नमस्कार, मी Nepal Narnaware आपल्या यूट्यूब चॅनल सृष्टी ऑनलाईन सेंटरवरती तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज मी घेऊन आलो आहे लोकमत न्यूजपेपरला येणाऱ्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती घेऊन आलो आहे. तर पहिली जाहिरात आहे Doctor Rajendra Gode Institute of Nursing, Amravati. तर त्यांना professor cum principal, professor cum vice principal, professor, associate professor, assistant professor and clinical instructor tutor. तर professor cum principal nursing सब्जेक्टसाठी त्यांना हवं आहे. Professor cum vice principal nursing, professor medical surgical, assistant professor medical surgical nursing, obstetric nursing, community health nursing, medical surgical nursing आणि assistant professor child health nursing, obstetric nursing, community health nursing, mental health nursing and nursing, clinical instructor tutor नर्सिंगसाठी त्यांना हवं आहे. तर application are invite filling of the following post purely temporary basis, contractuary ह्या पोस्ट आहेत ऑन नॉन ग्रेडेड. तर तुम्हाला सर्व अटेस्टेड वगैरे करून, सर्व डॉक्युमेंट अटेस्टेड वगैरे करून Doctor Rajendra Gode Institute of Nursing, Mardi Road, Amravati 444602, 4/3/2025च्या अगोदर तुम्हाला अटेस्टेड वगैरे करून सर्व डॉक्युमेंट पाठवायचे आहेत त्यांच्या पत्त्यावरती. आणि त्यांची ईमेल ID दिली आहे ibssbuldhana@rediffmail.com. यावरती तुम्हाला डॉक्युमेंट पाठवू शकता आणि पोस्टाने पण पाठवू शकता. त्यांचा नंबर दिला आहे, त्यांना सर्व डिटेल तुम्ही फोन करून विचारू शकता आणि आपले डॉक्युमेंट अटेस्टेड करून पाठवू शकता. त्यानंतर दुसरं जॉब आहे स्कूल ऑफ स्कॉलर गडचिरोली. त्यांनी एकूण 9 पोस्ट यात दिलेले आहेत. Coordinator primary section, coordinator secondary section, तिसरी पोस्ट आहे TGT science SST, चौथी पोस्ट आहे PRT math science English, पाचवी पोस्ट आहे PPRT आणि सहावी पोस्ट आहे टीचर ट्रेनिंग, सातवी पोस्ट आहे staff nurse dance teacher female, फक्त महिलांकरिता आहे आणि नववी पोस्ट आहे काउन्सिलर करिता. तर कॉर्डिनेटरसाठी त्यांनी एक पोस्ट ठेवली आहे प्रायमरी सेक्शनसाठी. मास्टर डिग्री, B.Ed आणि 10 ते 15 वर्षाच्या टीचिंग क्षेत्रामध्ये त्यांचा अनुभव असेल आणि 5 वर्षाच्या कॉर्डिनेटरसाठी अनुभव असेल तर ते अप्लाय करू शकतात कॉर्डिनेटर प्रायमरी सेक्शनसाठी. आणि दुसरी पोस्ट आहे कॉर्डिनेटर सेकंडरी सेक्शनसाठी. मास्टर, B.Ed आणि 10 ते 15 वर्षाच्या टीचिंग क्षेत्रामध्ये अनुभव असायला हवं आणि 5 वर्षाच्या कॉर्डिनेटर एक पोस्ट आहे. आणि तिसरी पोस्ट आहे TGT science, BA, BSc, MSc, B.Ed, M.Ed, BA, BSc, B.Ed qualification असेल तर तुम्ही TGTसाठी अप्लाय करू शकता, दोन पोस्ट आहेत. PRT math, science, English, BA, BSc, MSc, B.Ed, M.Ed, BA, BSc, B.Ed qualification असेल तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. तीन पोस्ट त्यांनी ठेवलेले आहे. त्यानंतर आहे trainee teacher, staff nurse. Trainee टीचरसाठी त्यांनी ग्रॅज्युएट, B.Ed, D.Ed दोन पोस्ट त्यांनी ठेवली आहे. स्टाफ नर्ससाठी BSc nursing, diploma nursing असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. स्टाफ नर्ससाठी एक पोस्ट ठेवली आहे. डान्स टीचरसाठी फक्त महिलांसाठी त्यांनी ग्रॅज्युएट एक्सपिरियन्स टीचिंग डान्स एक पोस्ट ठेवली आहे. Counsellor, MA psychology, experience child psychology, REBT, graduate child mental clinical behavioural psychology त्यांनी एक पोस्ट. जर तुमचं क्वालिफिकेशन यात असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. तर त्यांचा ॲड्रेस खालती दिलेला आहे, स्कूल ऑफ स्कॉलर, मौजा लेंझेडा, धानोरा रोड, गडचिरोली 442605. त्यांचे मोबाईल नंबर इथे दिलेले आहेत, तर यावरती कॉल करून तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्या ईमेल IDवरती सुद्धा ते तुम्ही आपले डॉक्युमेंट सेंड करू शकता. इंटरव्ह्यू दिली आहे 7/3/2025 शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटसाठी. तर तुम्ही कॉल करून एकदा इन्क्वायरी करून घ्या. त्यांचे मोबाईल नंबर आहे 94033983839175837976. तर गडचिरोलीचे आहे स्कूल ऑफ स्कॉलर, याच्यावरती कॉल करून तुम्ही विचारू शकता. तर आमच्या चॅनलला लाईक अँड शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन जाहिराती आम्ही तुमच्यासाठी पाठवू. तर दुसरी पोस्ट जाहिरात आहे RPP Infra Project Limited, walk in interview, Pune. Pune लोकेशनसाठी आहे आणि कुठे पण जॉब करण्याची तयारी असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. सिव्हिल इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर, त्यानंतर planning manager, project manager, surveyor, safety officer आणि त्यांनी खालती क्वालिफिकेशन दिलं आहे. डिप्लोमा पाहिजे आहे BE, BTech civil ऑफिसरसाठी. तर तुम्ही बघू शकते आहे जाहिरात, कारण की मी एक ऑलरेडी व्हिडिओ बनवला होता, स्पेस नसल्यामुळे ते डिलीट झालं आहे. तर डबल एक्सप्लेनेशन करायला थोडा उशीरच लागेल, त्यामुळे तुम्ही आता बघूया, फास्ट बनवत आहे कारण की खूपच उशीर झालेला आहे. तर यामध्ये त्यांनी मोबाईल नंबर वगैरे दिला आहे 7418393777, 7418369777, 7418138777. त्यानंतर Ride into your future, Sales executive, team leader, service advisor आणि टेलिकॉलर यासाठी त्यांनी जाहिरात दिलेली आहे. AK Gandhi TVS ही नागपूरला, S1 stadium, Dhantoli, नागपूर इथे इंटरव्ह्यू त्यांनी ठेवली आहे 1 मार्च 2025ला 12 ते 4 PM पर्यंत. सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी मेल आणि फिमेल अप्लाय करू शकतात आणि त्यांना ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये काम केल्याचा अनुभव असायला पाहिजे आणि फ्रेशर पण अप्लाय करू शकतात. टीम लीडरसाठी male, graduate, automobile experience required. त्यानंतर सर्व्हिस ॲडवायझरसाठी डिप्लोमा पॉलिटेक्निक झाला असेल इंजिनिअरिंग मेकॅनिकलमध्ये तर ते अप्लाय करू शकतात. टू व्हीलर एक्सपिरियन्स पाहिजे त्यांना. त्यानंतर telecaller, any graduate with good communication skill, fresher, त्यांना अनुभव नसेल ते पण सुद्धा अप्लाय करू शकतात. 1 मार्च 2025ला इंटरव्ह्यू ठेवली आहे. AK Gandhi TVS, 30 S1 stadium, Dhantoli, नागपूर इथे. तर ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आहे DY Patil विद्यापीठ, पिंपरी, पुणे. त्यांनी पोस्टले 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Chief executive officer, CEO, finance officer, director student welfare, dean dental college, dean school of design, joint director, deputy CEO, deputy director, assistant director, section officer, assistant, junior assistant. तर आजच्या लोकमत पेपरला जाहिरात आलेली आहे. तर तुम्ही वाचून जे काही डॉक्युमेंट आहे सेल्फ अटेस्टेड आणि त्यांच्या वेबसाईटवर तो फॉर्म दिलेला आहे, तर तुम्ही वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून फॉर्म अप्लिकेशन प्रिंटआउट काढून त्याला फिल करून तुम्ही आपले डॉक्युमेंट वगैरे या ॲड्रेसवरती पाठवू शकता. DY Patil विद्यापीठ, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे या ॲड्रेसवरती पाठवून द्यावे. त्यानंतर त्यांच्या ईमेल ID वगैरे आहे आणि यामध्ये त्यांनी नंबर इन्क्लूड केलेला नाही आहे. ठीक आहे, तर वाचून घ्या. त्यानंतर आहे doctor SC Gulane Prerna college of management and technology, Vihirgaon, Umred road, नागपूर. तर इथे त्यांनी qualified teacher, ad hoc basis teacher, MBA and MCA मुलांना शिकवण्यासाठी त्यांना टीचरची आवश्यकता आहे. तर नाम AICTE, government Maharashtra, RTM, Nagpur university, walk in interview 5 March 2025ला 11 वाजे त्यांनी इंटरव्ह्यू ठेवलेली आहे. तर ऑफिस मेन बिल्डिंग, प्रेरणा कॉलेज, रेशीमबाग, रेशीमबागला हे कॉलेज आहे, तिथे त्यांनी इंटरव्ह्यू ठेवली आहे 5 मार्च 2025ला, नागपूर. Please carry all necessary documents. आणि सर्व तुमचे जे काही डॉक्युमेंट वगैरे असणार, म्हणजे शिक्षण पात्रता वगैरे, तर ते घेऊन तुम्हाला 5 मार्च 2025ला 11 वाजे तिथे जाणे आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे लोकहिताय भुतडा हायस्कूल CBSE, ही कुठली आहे? कोंढाली, अमरावती रोड, कोंढाली. तर TGT, PRT, co scholastic pre primary teacher, important detail त्यांनी इथे दिले आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर वाचून घ्या आणि तुमची जे जे काही शिक्षण पात्रता असेल, CBSE school आहे तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे. त्यानंतर आहे faculty required, Hitkarni Dental College and Hospital. तर यांना application are invite, faculty teaching staff पाहिजे आहे, professor, reader, lecturer and tutor. तर स्कॅन आहे, स्कॅनमध्ये अप्लिकेशन फॉर्म आहे. तो अप्लिकेशन फॉर्म भरून तुम्हाला qualification and experience DCI norm competent authority application giving full detail should reach by 27 February 2025. तर यांचे मोबाईल नंबर इथे दिलेले आहेत, 8959149997. दुसरा नंबर आहे 9302011294, hdch@rediffmail.com. ठीक आहे, ईमेल ID दिलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे मॉईल लिमिटेडमध्ये. तर ही ॲड आहे, वाचून घ्या. सात पोस्ट आहेत आणि एकूण पहिल्या प्रबंधक चिकित्सा सेवासाठी त्यांनी तीन पोस्ट दिल्या आहेत. सलाहकार चिकित्सा सेवा अनुबंध के आधार पर वॉक इन इंटरव्ह्यू दोन पोस्ट. तिसरी पोस्ट आहे चयनित ग्रेड माइन फोरमॅन, पाच पोस्ट आहेत. त्यानंतर पाच पदाची संख्या पाच आहे. त्यानंतर चौथी पोस्ट आहे माइन फोरमॅन. त्यानंतर 12 पद यांनी संख्या दिली आहे त्यांनी. माइन मेटसाठी 20 आणि त्यानंतर ब्लास्टरसाठी 14, वाइंडिंग इंजन ड्रायव्हरसाठी 24. तर त्यांच्या moil.nic.inवरती, www.moil.nic.inवरती जाऊन तुम्ही सर्व फॉर्म वगैरे आणि फुल डिटेल वगैरे बघू शकता. आणि 3 ते 7 लिए ऑनलाईन आवेदन जमा करने की अंतिम तारीख 25/3/2025, लास्ट डेट आहे 25/3/2025. तर तुमची जे काही शिक्षण पात्रता असेल त्याला पदानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. त्यांच्या ईमेल ID आपला सर्व वेबसाईटवरती सर्व डिटेल दिली आहे www.moil.nic.inवरती. ठीक आहे. त्यानंतर ही आहे जाहिरात नागपूर महानगरपालिका नागपूर घनकचरा व्यवस्थापन विभागाकरिता ही जाहिरात दिलेली आहे. सहाय्यक पशुवैद्यकीय अधिकारी एक पोस्ट, त्यांना एक पदाची संख्या एक आहे आणि मानधन द्या 40,000 रुपये.
त्यानंतर वयोमर्यादा त्यांनी दिली आहे 43 वर्ष आणि ओपनची एक पोस्ट आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे पशुवैद्यक, पदाची संख्या 3 दिली आहे, 35,000 रुपये सॅलरी राहील. 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ओपनची पोस्ट आहे 2 आणि अनुसूचित जाती म्हणजे SCची पोस्ट आहे 1. त्यानंतर पॅरावेट पदाची संख्या 1, मानधन आहे 18,000, 43 वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. ओपनची पोस्ट आहे 1 आणि सहाय्यक पशुवैद्यक अधिकारीसाठी त्यांनी शैक्षणिक आणि क्वालिफिकेशन त्यांनी दिले आहे मान्यताप्राप्त विद्यापीठासाठी पशुवैद्यकशास्त्रातील BVSc Ed H पदवी, राज्य पशुवैद्यक परिषदेत नोंदणी प्रमाणपत्र, मोकाट श्वानाची नसबंदी करण्याबाबत किमान 3 वर्षाचा अनुभव असायला हवा. त्यानंतर पशुवैद्यकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातील पशुवैद्यकशास्त्रातील BVSc C Ed H पदवी, राज्य पशुवैद्यक परिषदेत नोंदणी प्रमाणपत्र, मोकाट श्वानाची नसबंदी करण्याबाबत अनुभव. त्यानंतर पॅरावेटसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुवैद्यक शास्त्रातील पदवी असायला हवी. तर मुलाखतीचा दिनांक त्यांनी दिला आहे गुरुवार 6/3/2025 सकाळी 10:30 वाजता. तर उमेदवारांनी पदाकरिता भरून घ्यायचा नमुन्याचा अर्ज https://www.nmc.gov.in वरती सर्व डिटेल त्यांनी दिलेली आहे, ती पाहू शकता आणि तुम्ही भरू शकता. त्यानंतर Karanjekar college of engineering management, Wainganga बहुउद्देशीय शिक्षण संस्था विकास संस्था, नागझिरा रोड, साकोली, डिस्ट भंडारा येथील ह्या जाहिरात आहे. तर वॉक इन इंटरव्ह्यू आहे, कधी आहे 5/3/2025. कॉलेज ईमेलवरती तुम्हाला पाठवणे आहे आणि सर्व डॉक्युमेंट वगैरे धरून तुम्हाला 7/3/2025ला with update CV original document धरून तुम्हाला नागझिरा रोड, साकोली, डिस्ट भंडारा इथे जाणे आहे, साकोलीला करंजेकर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इथे. तर त्यांनी 9 पोस्ट आणि फॅकल्टी मेंबरसाठी MCA, MBA, MCAच्या 4 post आहे, MBAच्या 2 पोस्ट आहे. तर त्यांनी पहिली पोस्ट ठेवली आहे कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग, 4 पोस्ट ठेवले आहेत. त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स साठी त्यांनी 3 पोस्ट ठेवले आहेत. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग 4, सिव्हिल इंजिनिअरिंग 4, मॅथमॅटिक्ससाठी 3, फिजिक्ससाठी 2, केमिस्ट्रीसाठी 2, कम्युनिकेशन स्किलसाठी 2, इंजिनिअरिंग ग्राफिक्ससाठी 2 ठेवले आहे. ठीक आहे. तर या स्मॉल हे आहे, चंद्रपूरसाठी आहे जॉब वॅकन्सी. सिनियर इंजिनियरसाठी दोन पोस्ट मागितले आहे. Qualification BE, DE, civil engineer, experience 7 ते 15 वर्षाचा. Required experience building work. Site engineer पाहिजे त्यांना दोन nose. Qualification BE, diploma civil engineering, experience 3 ते 7 वर्षाचा. Required experience at least one complex work, building, bridge. Payment 20,000 ते 50,000पर्यंत. त्यांनी खालती मोबाईल नंबर दिला आहे, त्यावरती मोबाईल नंबर तुम्ही कॉल करू शकता, 9370437258. ठीक आहे. त्यानंतर गडचिरोली ते प्रतिष्ठित कंपनीमध्ये ऑफिस कामाकरिता मुलांची आवश्यकता आहे म्हणते. 8 ते 20 हजारपर्यंत वेतन मिळेल म्हणतात आणि मोबाईल नंबर दिला आहे 9021085484. त्यानंतर हे चंद्रपूरचे आहे, छोटे छोटे आहेत, वाचून घ्या आणि आपल्या रिस्कवर तुम्ही अप्लाय करा, कारण की कधी कधी फ्रॉड पण असतात. तर कॉल वगैरे करून, सर्व डिटेल वगैरे करून, डिटेल वगैरे घेऊन तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. आणि अशाच तऱ्हेने आमचा आत्मविश्वास वाढवा. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि जे काही गरजू असतील त्यांनासुद्धा तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांना जॉब मिळेल. त्यामुळेच आम्ही हा चॅनल बनवलेला आहे आणि यामध्ये आम्ही नवीन नवीन अपडेट ज्या रिसेंटली आलेल्या आणि पेपरला आलेल्या ॲड आम्ही गव्हर्मेंट, प्रायव्हेट ह्या पाठवत असतो. तर चला मित्रांनो, धन्यवाद.